नमस्कार मित्रांनो, रायगड टुडे मराठीमध्ये मी राजशेखर परब आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. महाविकास आघाडी आणि महायुती अशी एकंदरीत लढत जी आहे ती या येत्या लोकसभा निवडणुकीला महाराष्ट्रामधनं झाली आणि असं म्हटलं जातं की या वेळेला जे आहे ती ही निवडणूक लोकांनी आपल्या हातामध्ये घेतली होती आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा प्रचंड विजय जो आहे तो महाराष्ट्रामधनं झालेला आहे. परंतु मावळ लोकसभेचा जर आपण विचार केला तर इथे श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे पाटील हे उभे होते, परंतु संजोग वाघेरे पाटील यांना म्हणजेच महाविकास आघाडीला मावळमध्ये जे आहे ते यश मिळू शकलेलं नाहीये. परंतु कर्जत खालापूर मतदारसंघामधनं मात्र श्रीरंग आप्पा बारणे यांना संजोग वाघेरे पाटील यांनी 22,000च्या मताधिक्याने मागे टाकलेले आहे आणि त्यावरनं येत्या विधानसभा निवडणुकींना काय चित्र या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये दिसेल अशी चर्चा सुरू आहे. एकंदरीत पाहता कर्जत खालापूर मतदारसंघामधनं महायुतीला जे ते कुठेतरी नाकारण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण खोपोली शहराचा जर विचार केला तर आज आम्ही आपल्याला दाखवणार आहोत की खोपोली शहरातल्या कुठच्या प्रभागामधनं बारणेंना कितीचा लीड मिळालेला आहे आणि वाघेरेंना कितीचा लीड कुठच्या प्रभागातनं मिळालेला आहे तेही आम्ही आपल्याला आज खास करून दाखवणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण थोडंसं बोलूया की वाघेरे येणार की बारणे येणार यावरती जोरदार चर्चा जी आहे ती कर्जत खालापूर मतदारसंघामधनं सुरू होती आणि बारणेंनी तिसऱ्यांदा हॅट्रिक देखील घेतलेली आहे. तिसऱ्यांदा श्रीरंग आप्पा बारणे आहेत हे खासदार झालेले आहेत आणि ही सोपी गोष्ट नाही तिसऱ्यांदा खासदार होणं, कारण मावळच्या इतिहासामध्ये आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं. तिसऱ्यांदा लगातार श्रीरंग आप्पा बारणे जे खासदार होऊन त्यांनी स्वतःचा एक रेकॉर्ड इथे कायम केलेला आहे. नक्कीच त्या गोष्टीला मानावं लागेल. परंतु खोपोली शहरामधनं जे आहे ते श्रीरंग आप्पा बारणे यांचा विजय झाल्यानंतर कुठेही विजयाचा जल्लोष झालेला नाही. विजय मिरवणूक जी निघायला पाहिजे ती खोपोली शहरातनं कुठेही आप्पा बारणे यांची विजय मिरवणूक निघालेली नाही आहे. कार्यकर्त्यांकडनं नाही, पदाधिकाऱ्यांकडनं नाही, कुठेही फार मोठी खूप मोठी अशी आतिषबाजी झाली आहे, फटाके वाजलेत, पेढे वाटले गेलेत असं देखील झालेलं नाही. इवन एवढंच नव्हे तर खोपोली शहरात आप्पा बारणेंच्या विजयाचा एकही बॅनर संपूर्ण शहरात कुठेही लागलेला नाही आहे आणि ही मोठी चर्चेचा विषय आता झालेला आहे की श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विजयाचा एक सुद्धा बॅनर, फक्त एक बॅनर लागला होता, तोही कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी त्यांचा स्वतःचा एक बॅनर मात्र खोपोली शहरामध्ये लावला होता. या व्यतिरिक्त कुठच्याही माजी नगरसेवकाकडनं, कुठच्याही कार्यकर्त्याकडनं, कुठच्याही पदाधिकाऱ्याकडनं आप्पा बारणे यांच्या विजयाचा एकही बॅनर लागला नव्हता. तसं पाहायला गेलं तर महायुतीचेच नाही तर शिंदे गटाचे अनेक मोठे पदाधिकारी म्हणा किंवा माजी नगरसेवक जे ते खोपोलीमध्ये त्यांची संख्या जास्ती आहे आणि तरी देखील एकाही वार्डामध्ये खोपोलीतल्या आप्पा बारणे यांचा विजयाचा बॅनर लागू नये हा मात्र एक चर्चेचा विषय सध्या खोपोली शहरामध्ये सुरू आहे. असं तर आपण आता जरा पाहूया की खोपोली शहरामधनं आप्पा बारणे यांना आणि संजोग वाघेरे पाटील यांना कुठच्या वॉर्डामधनं लीड मिळालेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया वॉर्ड क्रमांक 1 मधनं संजोग वाघेरे पाटील जे आहेत ते 279 मतांनी त्यांनी लीड घेतलेला आहे. त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक 2 मधनं पुन्हा संजोग वाघेरे पाटील यांनी 29 मतांचा लीड घेतलेला आहे. तर वॉर्ड क्रमांक 3 मधनं पुन्हा संजोग वाघेरे पाटील यांनी 632 मतांचा लीड घेतलेला आहे. त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक 4मध्ये मात्र श्रीरंग आप्पा बारणे यांनी 543 मतांचा लीड घेतलेला आहे. वॉर्ड क्रमांक 5मधनं पुन्हा संजोग वाघेरे पाटील यांनी 181चा लीड घेतलेला आहे. वॉर्ड क्रमांक 6मधनं श्रीरंग आप्पा बारणे यांना 237चा लीड मिळालेला आहे. पुन्हा वॉर्ड क्रमांक 7मध्ये संजोग वाघेरे पाटील हे 209चा लीड घेत आहेत. त्यानंतर वॉर्ड क्रमांक 8मध्ये देखील संजोग वाघेरे पाटील यांनी 566चा लीड घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा वॉर्ड क्रमांक 9मध्ये देखील संजोग वाघेरे पाटील यांनी 651चा लीड घेतलेला आहे. पुन्हा वॉर्ड क्रमांक 10मध्ये संजोग वाघेरे पाटील यांनी 35चा लीड घेतलेला आहे. वॉर्ड क्रमांक 11मधनं श्रीरंग आप्पा बारणे यांना 93चा लीड मिळालेला आहे. वॉर्ड क्रमांक 13, माफ करा, वॉर्ड क्रमांक 12मधनं पुन्हा संजोग वाघेरे पाटील यांना 228चा लीड मिळालेला आहे. वॉर्ड क्रमांक 13मधनं श्रीरंग आप्पा बारणे यांना 525चा तिथे लीड मिळालेला आहे. आणि वॉर्ड क्रमांक 14मधनं देखील श्रीरंग आप्पा बारणे यांना 213चा लीड मिळालेला आहे. दोघांच्या फरकामध्ये जर आपण पाहिलं तर एकंदरीत संपूर्ण खोपोली शहरामधनं संजोग वाघेरे पाटील यांना 2810चा लीड जो आहे तो खोपोली शहरामधनं मिळालेला आहे. आणि हा जो विषय आहे हा फक्त खोपोली शहरापुरता मर्यादित नाही, तर जवळपास जवळपास कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्वच छोट्या मोठ्या गावातनं म्हणा किंवा ग्रामपंचायतींमधनं म्हणा, संजोग वाघेरे पाटील हे थोड्याफार फरकाने का होईना पण श्रीरंग आप्पा बारणे यांच्यापेक्षा पुढेच राहिलेले आहेत. एकूण संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघामधनं थेट थेट आपण जो लीड म्हणतो तो 22,000चा जो आहे तो संजोग वाघेरे पाटील यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीला घेऊन पुन्हा एकदा चर्चेचाच नुसता विषय नाही, तर एक चिंतेचा विषय देखील झालेला आहे. आणि खोपोली शहरातलं आपण जसं वातावरण मगाशीच मी म्हणालो की खोपोली शहरातनं कुठेही या गोष्टीचा आनंद उत्सव जो तो साजरा केला गेलेला नाही आहे. आणि सध्या असंही म्हटलं जातं आहे की शिंदे गटाचे अनेक आमदार जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत, तर काही जण म्हणतात कदाचित सगळेच जे ते परतीच्या प्रवासाला देखील येतील. आणि तसं पाहायला गेलं तर सुरुवातीपासूनच जे वातावरण होतं महाराष्ट्रामधलं ते कुठेतरी महाविकास आघाडीच्याच बाजूने होतं आणि सर्वांनाच माहिती होतं. आणि त्याचमुळे कदाचित इथेच थांबावं का पुन्हा तिकडे जावं अशा विचारामध्ये कुठेतरी ही मंडळी असावीत. आणि नक्की आता या मंडळींनी वाघेरे पाटलांचं काम केलेलं आहे की बारणेंचं काम केलेलं आहे ही मात्र शंकास्पद गोष्ट आहे. कारण जी शांतता विजयानंतर सुद्धा खोपोली शहरामध्ये पाहायला मिळाली त्यावरनं कुठेतरी ही शंका निश्चितपणानं उत्पन्न होते की नक्की महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बारणेंचं काम केलेलं का, हा एक मोठा शंकेचा आणि एक मोठा प्रश्नचिन्ह जे ते खोपोली शहरात आता उभं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.